कांदे काढता काढता हाताला बाईट पण झाला असता, पण खूप मोठा अनर्थ टळलेला आहे.
दाबून धरा, दाबून धरा, कशाचे ते चालले भुसकी तो सडकन त्या कांद्यात गेला ना.
हा ना,
आणि चार पाचच कांदे घेऊन लय लय गेला तेव्हा तो दिसला.
हा दिसला बरोबर.
आम्हाला काय वाटलं?
तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. तर सुरुवातीला ज्यांच्याकडे आलो त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. नाव काय आपलं?
अनिल रघुनाथ थोरमिसे.
अनिल दादा रघुनाथ थोरमिसे.
थोरमिसे.
बघा हे दादा आहेत आणि कांद्याच्या चाळीवरती खूप असे मजूर काम करत असताना त्यांना एक कांद्याच्या गंजामध्ये एक साप जाताना दिसलेला आहे. बघा खूप असे मजूर काम करत असताना त्यांना दिसलेला आहे. तर बघूया आपण, हा जो गंज होता खूप मोठा होता, आपण हळूहळू कमी केलेला आहे. कमी केल्यानंतर बघा थोडं बाकी आहे. तर बघू कोणता साप दिसतोय. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण दिसल्यानंतर त्या सापाबद्दल पूर्णपणे माहिती देऊ. कांदे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के बाजूला केलेले आहे, काहीतरी थोडा भाग बाकी बाकी आहे. आणि आपल्याला साप दिसतो का? कारण बघा खूप मेहनत लागली, खूप वेळ झाला. आपण रेस्क्यूला सुरुवात करत आहे केलेली आहे, तरी अजून कुठलाही पत्ता लागत नाही. कारण बघा अडचणीचा भाग आहे, खूप असे मजूर काम करत असतात. दादा मध्ये गॅप करा बरं का थोड्यासाठी, माझ्याजवळ गॅप करा. बघू आपण जवळजवळ नव्याण्णव टक्के भाग बाजूला केलेला आहे, शेवटचा एक टक्का भाग बाकी आहे. बघू आपल्याला साप दिसतो का? बघा खूप मेहनत लागली, खूप वेळ लागला, जवळजवळ आपले अडीच तास निघून गेलेले आहे साप रेस्क्यू करता करता.
आबा आबा इकडे पाय बा बा.
तर
हा
तर बघू शकता
हा सापडला.
हे बघा इथं साप आपल्याला भेटलेला आहे. हे बघा, ओ my God,
पाच सहा कांदे राहिले का तेव्हा तो गोष्ट.
हे बघा कुठे येऊन बसलेला आहे.
आमचे पाच सात कांदे राहिले होते तेव्हा तो दिसला आम्हाला.
किती चपळ आहे पाहिलं का? बाई, आपल्याला खाता नाही येत.
मित्रांनो बघा, या सापाबद्दल छोटीशी माहिती सांगायची म्हटली तर हा Indian spectacle cobra, baby cobra आहे. अ, उन्हाळ्याच्या काळामध्ये नागनागिनचे मिलन चालू असतात. त्यानंतर बघा पावसाळ्याच्या वेळी ते कुठेतरी अंडे घालून देतात आणि अडीच ते तीन महिन्याच्या कालावधीनंतर अंड्यातून पिल्ले हे बाहेर निघत असतात. त्यात त्याचप्रमाणे त्यातला एक भाग आहे हा बेबी कोबरा आहे. हा जन्मापासून मुळातच विषारी असतो. मोठ्या सापांना माहीत असतं बाईट केल्यानंतर किती विष सोडायचं, पण हे जे छोटे पिल्ला असतात हे बघा त्यांना माहीत नसतं किती विष सोडायचं, म्हणून यापासून खूप काळजी घ्यावी लागते.
या ना, नाग आहे तो. नाग आहे ना ते बघ.
तर बघा आपण या सापाला जवळजवळ अडीच तासाच्या प्रयत्नानंतर या कांद्याच्या याच्यामधून रेस्क्यू केलेला आहे.
नाग आहे नाग.
तर बघा आपण सुरक्षितपणे काळजी घेऊन एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करत आहे. झाकण कुठे आहे ते झाकण?
कोणी बाईला पुढं बोला.
झाकण नाही हो.
थांबा थांबा, काय आहे दाखवा.
तर मित्रांनो बघा, आमचं बघून कोणी असे साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप चावून मृत्यू हे नक्की असतं.
गावा गर्दी झाला.
बघा खूप असे मजूर हा
मी म्हणले ना अगदी चार पाचच कांदे दिसू उचलायला गेलो का तो दिसला.
हा दिसला बरोबर.
आम्हाला काय वाटलं?
बरं
अहो, मी यांना म्हणत होते, दाबून धरा दाबून धरा, कशाचे ते चालले उचकी तो सडकन त्या कांद्यात गेला ना.
हा हा ना, बरोबर बरं झालं नाही पाहिला, नाही तर हाय का नाही.
या म्हातारीच्या कांद्यात पुढे तो आला.
हे दोघींच्या हे बघा आई आहे, आईंच्या पुढं साप आलेला होता.
हा, आमच्या दोघींच्याच पुढे आला तो.
कांदे काढता काढता हाताला बाईट पण झाला असता, पण खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. चला आपण काही वेळात निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.